नमस्कार मित्रांनो, Apna Bazar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार बाजार सांगोलच्या बाजारमध्ये आलो आहे आणि सांगोलच्या बाजारमध्ये आज आपण गायींचे दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला संपूर्ण पाहायला विसरू नका. वडा आयन शेट. किती वेळ आहे? दुसऱ्या. किती सांगितलं? सांगायला 85, द्यायला कमी जास्त करून. किती आणले त्या? 4-5. काही ऐकल्या नाही त्या सकाळपासून.
घरी दिले की.
किती?
6.
6 दिल्या काय? कशा काय रेट?
93च्या पट्टी.
93 पटीत दिल्या काय? पहिला रोज द्या काय?
होय, सगळ्या पहिला रुपये.
बरं, इथं किती 5-6 आणले काय? इथं ती विकली, किती विकली?
85.
85. पहिला रो आहे का?
नाही, दुसऱ्या.
दुसऱ्या येताचे काय? 85,000ला या गाईचा व्यवहार झाला मित्रांनो, आयान मुजावर यांच्या दावणीला. आणि वेळेला झालेली आहे गाई, येनाटली आहे. आजच्या दिवसात तिचा कधी कार्यक्रम लागू शकतो. वेळेला झालेली गाय आहे, 85,000ला व्यवहार झाला आहे, गुलाल टाकलेला याच्यावर. जावेद मुजावर, आयान मुजावर यांच्या दावणीला ही गाय आहे. अजून 4-5 गायी आहेत त्यांच्याकडे वेलेले आहेत काही, त्यांच्याही किमती जाणून घेऊया मित्रांनो. बाळासाहेब शिंदे यांच्या दावणीला या गायींची किमती जाणून घेऊया मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि पूर्ण पाहायला विसरू नका. ओ नमस्कार.
नमस्कार.
कितीला दिले?
हा.
कितीला दिली जोड?
31ला.
पहिला आहे का?
हा हा.
31ला एक. 31ला एक.
दोन दोन.
दोन दिले त्या का?
हा.
1,30,000ला जोडा दिलेला आहे मित्रांनो.
आहे बघा.
चांगले गाय आहेत.
हा मारेल.
ज्योतिराम बाळासाहेब शिंदे यांच्या दावणीला मित्रांनो 1,30,000ला या दोन गायी दिलेल्या आहेत मित्रांनो. म्हणजे जवळजवळ 65-70च्या आसपास एक गाय पडलेली आहे. ओ सर, तुम्ही घेतली काय? तुम्ही घेतली काय? काय नाव तुमचं? आयान पाटील.
पाटील.
गाव?
बिजापूर. या बिजापूरला गाई गेलीत मित्रांनो 1,30,000. ज्योतिराम शिंदे यांच्या दावणीच्या आहेत.
1,30,000.
1,30,000ला जोडा दिला आहे. पहिला रोज दोन्ही.
हा, इकडे मग.
दाताला कशी येते?
सहा सात.
सहा दात.
साधा हे बी साधात आहे, पलीकडची बी साधात आहे.
कसा आजचा बाजार बाप, कमी आहे का जास्त आहे?
चांगला आहे बाजारात. हा, बाजार चांगला.
चांगला आहे का आजचा? गिराईक भरपूर आहे.
हा, गिरायक आहे बरोबर.
बर, रेटमध्ये काय फरक आहे काय?
हा. आहे की बरं, आता काय हिशोबातच आहे ते आता.
म्हणजे वाढलाय कमी जास्त काय?
वाढलाय नाही, एवढाच आहे. हा, एवढाच आहे.
हाय लेवलच आहे. बर बर. किती काय आणले आज?
आज 7 आणल्या होत्या, 4 राहिल्या ते.
बर, तीन विकल्या काय? अजून एक कुणाला दिली?
आज शेतकऱ्यांनी दिली.
ती कितीला दिली?
हा, ती 75ला.
कितीला दिली ते? 75ला.
हा, ती 7 होती.
कशी होती ती? सहा दात पहिल्यावरच.
हा, पहिल्यावर
75 म्हणजे 75-80 लेवलचं मार्केट आहे म्हणायचं.
हा हा, 75-80.
दुधाला किती पिळतील हे अंदाज तुमचा?
9-10, 9-10 लिटर.
9-10 एका टायमाला पिळतेल्या.
हा हा
9-10 लिटर पिळणाऱ्या गाई आहेत मित्रांनो. एका टायमाला 9 ते 10, 8, 9, 10. या जवळजवळ 60-65 हजार या लेवलनं गाई विकलेल्या आहेत दोन्ही. बाळासाहेब शिंदे यांच्या दावणीला
कलर पाहिजे त्यांना.
ज्योतिराम बाळासाहेब शिंदे यांनी विकलेले आहेत. सकाळचा टायमिंग आहे मित्रांनो. या दोन गाई घेतल्यात बिजापूरवाल्यांनी. 65,000ची रेंज आहे. ओ ज्योतिराम सर, ही कशी आहे सांगाय गाई?
सांगा पोराला थांबू का?
का कोणी सांगायचं कशी आहे गाई?
सांग किती 4 जात आहे.
चार दात आहे काय? बरं, कितीला द्यायची?
85.
85. 85,000 आलं तर द्यायचं काय? येलेली आहे काय?
हा, येईल.
कधी येईल?
हा, काल सकाळी येईल.
काल सकाळी येलेली गाय. व्यताला पहिला रो आहे?
हा, पहिला 4 जात आहे.
पहिला रो चार दात गाय, 85,000 आले तर द्यायची मित्रांनो. ही गाय चांगल्या क्वालिटीच्या शिंगटी गाय आहे. ही पण सगळ्या गाय आज पहिला रोज दिसते तिथं. तीन गाय विकलेत तिने. ह्या दोन विकलेत 1,30,000ला. बाजाराचा 60-65च्या लेवलचा बाजार आहे. 70-80 जास्तीत जास्त आहे. अजून बाजार आपण पाहूया मित्रांनो कसे आहेत पुढं दुसऱ्या दावणीला जाऊन. आणि इथे या गाईचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. तो कशी आहे गाई?
दुसऱ्या त्याला 6 दात आहे, दुसऱ्या त्याला 6 दात.
दुसऱ्या दाताला सहा दात. दुसऱ्या वेताला मित्रांनो गाई सहा दात आहे. जाधव यांच्या दावणीची गाय आहे. किती सांगितलं सर? किती सांगितले?
तिचं 1.5.
1.5. व्यवहार चालू आहे काय?
हा, व्यवहार चालू.
1,05,000 सांगितले तिचे. व्यवहार चालू आहे गायचा.
दाताला चार दात आहे.
चार दात आहे.
चार दात आहे दात.
पहिला रो ना?
हा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे काय? पहिल्याला किती पिळले?
पहिल्याला 8-9
एका टायमाला? एका टायमाला 8-9 पहिल्याला पिळले. आता 10 प्लस चालणार काय मित्रांनो. व्यवहार चालू आहे. किती आणले ते?
पाच सहा इथं.
पाच सहा. काय गेले?
दोन दिले.
दोन दिले. कशा?
70-75.
70-75. मार्केट आज कमी आहे का काय? बरोबर, म्हणजे लेवल 70, 75, 80ची.
हा.
लाख 31, 140 गेले काय आता?
मोठ्या मालाला आहे गिऱ्हाईक.
मोठ्या मालाला.
हा. हो, माल बघून.
आपण गेल्या बारी विकली होती मोठी जर्सी त्या हिशोबाने.
हा, मोठ्या मोठ्या मालाला मोठा गिऱ्हाईक आहे.
हिची काय अपेक्षा आहे तुम्हाला, किती पर्यंत विकली पाहिजे?
हे 95 पर्यंत.
95 पर्यंत सोडा. विनोद जाधव यांच्या दावणीला मित्रांनो आलो. इथे पाच सहा गाई आणले त्यांनी. एका गायचा व्यवहार चालू आहे, आपण बघितलाय. 95,000 आली तर द्यायची अपेक्षा आहे त्यांची. दुसऱ्या वेताची गाय, गिराईक आहे.
ए बाई, माप लावलं सांगा. सिस्टीम सांगाडा जिथल्या तिथं आहे ती.
अरे भैया चंदूबाय.
मुद्दल झाला ऐका की, मुद्दल झाला तर मग मोकळा. अरे थांब थोडं वेळात ना. मुद्दल रुपये झाला ना तर करणार आहे.
नाही दादा,
नाही, गावण्या, गावण्या, चला, चला.
या गायचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. या गायचा 85,000 आले तर असं देणार असं म्हणतात. 1,05,000 सांगितले त्यांनी. बघूया आपण व्यवहार कितीला होतोय काय या गायचा.
मुद्दल तर
आपल्याला गावने करून घ्या, व्यापार व्यापार तोडायचं नाही. तिथं झाले व्यापार द्या जावा.
बर बर, ऐका.
बरं बरं जरा ऐका जरा आमच्या.
बरं ऐका, बरं ऐका, एक शब्द ऐका.
बरं, आम्ही आमच्यासाठी
बरं, आमचं ऐकत नाही, मुद्दा सुद्धा होत नाही.
सांगतोय बरं, आपल्यासाठी यावर तोडायचं म्हणून एवढा.
आयला मुद्दा झाला ते- बरं, मी काय म्हणतो, ऐका की. बरं बरं, आमचं ऐकता 2 मिनिटं. मुद्दल रुपये देणार का मला तुम्ही? हा, मुद्दल रुपये देणार का?
ते नको म्हणतात त्याला.
बरं, मी काय म्हणतो, आमचं ऐका की.
नाही दादा, आपलं नाही दादा, आम्ही ऐकलं की. बरं, आम्ही ऐकलं का नाही? बरं, आम्ही ऐकलं का नाही?
बाजारातचा बघताय मित्रांनो, 70, 75, 60, 65, 80 या रेंजचा बाजार आहे.
चांगल्या गाई मिळत आहेत आणि मोठ्या गाईंना लाख सव्वा लाख अशा किमती आहेत अजून पण. ही गाय 75-80 आसपास आपण विकेल असा अंदाज आहे. तुमचा अंदाज तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. दुसऱ्या वेताची चार दात गाय आहे मित्रांनो. हिची काय किंमत झाली पाहिजे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. क्वालिटीला एक नंबर आहे गाय. पहिल्या वेताला 8-9 लिटर एका टायमाला पिळलेली.
तर दिली म्हणा नको उगाच कशाला तुम्ही असं व्यापार आहे दादा, आता तुम्हाला 2 मिनिटात सोडून आले.
आणि मित्रांनो, या गायचा व्यवहार काय झालेला नाही. माझा अंदाज आहे 80 ते 85 हजाराच्या मध्ये मागणी झाली असेल या गाईची. तुमचा अंदाज तुम्ही लावू शकता. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या रविवारी पुढच्या बाजारात नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.